बस, ओके. हा रेडी झाला चिकन ठेचा. हे बघा मटण हंडी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो Dhaba Mafia या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नाव थोडं आपण चेंज केलेलं आहे, कारण की आपण जे कंटेंट दाखवतो त्यामध्ये धाबा आणि चुलीचं जेवण असतं, म्हणून हे नाव चूज केलेलं आहे. कसं आहे ते नाव तुम्ही सांगा. सध्या आपण Aurangabad मध्ये आहोत आणि Aurangabad चं पण नाव चेंज केलेलं आहे. Aurangabad चं नाव Chhatrapati Sambhaji nagar नाव ठेवलेलं आहे. हा बघा, हा हायवे पूर्ण आणि हे बघा Kale Bandhu, जिभेसोबत पोटाची काळजी. ह्याची स्पेशालिटी तुम्हाला सांगतो मी. ह्या साईडला किचन आहे त्यांचं आणि मागच्या बाजूला गार्डन आहे. तीनशे ते साडेतीनशे माणसांची तिथे सोय आहे बसायची. अं, धाबा कन्सेप्ट आहे आणि ह्यांचं मेन Food आहे ते शेवगाची शेंग आहे. तर आता शेवगाच्या शेंगेपासून काय काय बनतं ते आपल्याला बघायचं. हे बघा, Kale Bandhu खडा मसाला आणि शेवगा स्पेशल, म्हणजे हे शेवगाची जी भाजी आहे तिचं स्पेशल मेनू आहे इकडे. तर आता आपण बघूया काय काय येतो. हे असं त्यांचा, हे बघा, हे स्टार्ट आहे आणि तिथे त्यांचा मिठाईचा काउंटर आहे फर्स्टला आणि नंतर जो आहे तो डेस्क आहे. तर पुढे मी तुम्हाला रेस्टॉरंट दाखवतो. हॉटेलचे सर्व सर्व अशोक काळे आज आपल्याला त्यांच्या हॉटेलची स्पेशालिटी सांगतो.
आपल्या हॉटेलची स्पेशालिटी म्हणजे काळा रसा घरगुती टाईप आणि शेवगा.
ओके, शेवगा म्हणजे शेवगा का मला हे कन्सेप्ट नाही कळाला.
जो
शेवगा
आपल्या हिंदू संस्कृतीत बरेच लोक मटण खात नाही किंवा काही वारी मटण खात नाही. शेवगा हा मटणाला पर्याय प्रोटीनसाठी, जीवनसत्व मिळण्यासाठी आणि खायला पण टेस्टी. त्यामुळं मी शेवग्याला मार्केट प्राप्त करून दिले.
मी पहिल्यांदाच आज कन्सेप्ट बघितलाय की शेवगा स्पेशल लिहिलेलं आहे त्याच्यावर. तर बघूया तुमच्याकडचं जेवण कसं आहे ते. Thank you.
चालेल सर, या घ्या टेस्ट.
ही पहिली ऑर्डर आपण बनवतो चिकन ठेच्याची. तर हे उस्ताद आहेत आणि बघा, हे बघा, हा ठेचा घेतलेला आहे.
पूर्ण बरी फ्राय करून घेणार.
त्याच्यामध्ये हे
वा आपलं मटण.
हा
थोडंसं सॉल्ट, पावडर, थोडंसं खोबरं पावडर.
ओके, हा रेडी झाला चिकन ठेचा. हम्म. ह्या प्लेटमध्ये ठेचा. आता मटन हंडी रेडी होते. मटन हंडी आपण किती माणसांसाठी? चार माणसांना पुरेल.
हो, भांडी म्हणजे बारा चौदा पीस होते.
हो, चार माणसांना पुरेल अशी मटन हंडी आहे. आणि त्याच्यामध्ये बघा त्यांनी पीस घेतलेले आहेत, त्यामध्ये चाप आहेत
हो, नळी
आणि
कलेजी आहे.
कलेजी आहे.
हो,
हे बघा, हे एवढं हाफ हंडीमध्ये पोर्शन आहे.
मटण देणार.
अद्रक लसूणची पेस्ट आहे,
स्पेशल मसाला आहे,
Kale Bandhu स्पेशल मसाला,
धनिया पावडर, kitchen
then kitchen king, कोथिंबीर. हळद. ते चांगलं फ्राय होणार.
हो, चांगला ड्रॉ फ्राय होणार. त्याच्यानंतर आपली
हे काय आहे?
Black gravy.
Black gravy. ही ग्रेव्ही कसली बनते?
हे सर आपला कोथिंबीर, कोथिंबीर आणि व्हाईट मसाले, खोबरा वगैरे.
हा, ओके, खोबरा. मग तो भाजून मग त्याला
हो, भाजून.
हे बघा हंडीमध्ये हे सगळं मटण आहे आणि जशी बघा काळ्या रश्श्यामध्ये मस्त तरी वगैरे आलेली आहे. आणि आता हे पाच ते दहा मिनिटं अजून कुक होईल ना. अशी झणझणीत काळ्या काळ्या मसाल्यामध्ये हे मटण आहे. मटण हंडी आहे ही. किती किलोचा आहे म्हणजे
पन्नास किलोच्या पुढे असेल, ऐंशी किलो जवळ जवळपास ऐंशी.
एका दिवसाला पन्नास किलो. ती दाखवा कशी आहे ती. हे बघा, हा काळा मसाला बनलेला आहे. हे बघा, हा रोजच्या रोज असं एवढाच बनतो. रोजचा पन्नास किलो मसाला बघा बनतोय कसा मस्त. हे बघा, आपण त्यांच्या किचन मध्ये आलो ना तर हे बघा, हे शेवगा बघा किती आहेत. तीस ते चाळीस किलो रोजचे शेवगा बॉईल होतात आहेत. आणि त्याच्यानंतर हा बाजूला आहे तो मटन स्टॉक आहे. हा बघा किती आहे तो बघा. जे आपण शेवगा स्पेशल बघतोय तर त्याची पहिली रस्सा त्याचा रेडी केलेला आहे. जो हा बघा हा बाजूला रेडी केलेला आहे, जो काळ्या मसाला देतो. आणि हा शेवग्यांना असा लथपत असतो. म्हणजे आपण जे शेवगा फ्रायची ऑर्डर दिलेली आहे तर आता ते पोर्शन टाकतील त्याच्यामध्ये शेवगाचं.
ही बघा, ही शेवग्यांची साईज आहे. ही बघा, ही हंडी आहे टोटल किती आहेत ते बघा.
टाका पटकन.
हे बघा, आता ही शेवग्याची भाजी आता रेडी होते. शेवगा मसाला बोलतो ना आपण याला?
शेवगा अंडी, शेवगा मसाला.
चौघ फुल अंडे.
ओके, घ्या भरून. हे बघा एकदम, हे बघा, हे असे मटके लावलेले आहेत आणि आता मटक्यामध्ये दिसते तुम्हाला पहिला बटर टाकलेला आहे, तेजपत्ता आहे, मिरची, गावरान तूप आहे, सॉरी हा, गावरान तूप आहे, अं, मिरची आहे आणि
बटर नाही, गावरान तूप आहे. नाही नाही, खडा मसाला पूर्ण.
पूर्ण खडा मसाला टाकलाय. ओके,
लवंग, तेजपान.
हे बघा, आता जसे पीस, म्हणजे मी एवढा लांब आलोय ना तर खरंच सांगतो की मजेदार जेवण आहे आजचं आणि पब्लिक जी आहे ती पण मनापासून बनवते माझ्यासाठी. मग याला फॉईल पेपर लागतोय, प्रॉपर दम दिला जाणार. हे बघा, आणि आता तंदूर मध्ये जाणार आहे.
तरी तावे जरा होत नाही.
बघा, तंदूर मध्ये किती वेळासाठी गेला?
पाच मिनिट दम द्या.
पाच मिनिटासाठी. रेडी झालेला आहे. हा बघा, हा बघा कसा फुगतोय बघा, दिसतोय तुम्हाला? आता असा टेबलवर येणार ना. चला आता आपण बघू. हे बघा, चमचमीत असा चिकन ठेचा आलेला आहे. आता हे फर्स्ट आहे आपली. त्याच्यानंतर हे बघा, मसाला शेंग मस्त लथपथ झालेली आहे काळ्या मसाल्यामध्ये. ह्या बघा भाकऱ्या बघा फुगल्यात मस्त. त्याच्यानंतर हे बघा, इथे आहे मटण काळ्या मसाल्यामधलं. तर हे बघा, हे असं बघा, हे चाप आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर यांची स्पेशालिटी आहे, हे बघा, जो मटका आहे तो हा हा शेवग्याचा मटका आहे. हो, कसला मस्त सुगंध आलाय, मजा येईल. आणि त्याच्याच बाजूला आहे हे बघा खिचडी, शेवग्याचीच खिचडी आहे आणि कोथिंबीर वडी. तर आपण स्टार्ट करू. आपण स्टार्ट करतोय. हे बघा त्यांची जी शेवगा स्पेशल आहे हे बघा त्याच्यापासून, तर ती आपल्याला शेवगा फ्राय आहे. ते डायरेक्ट आपल्याला असं मस्त झणका आहे, झणका. हम्म एक नंबर. हे शेवगा स्पेशल Hotel आहे, तर आपण म्हणून स्टार्ट शेवगांपासून केली आणि मस्त झणका लागलेला आहे. त्याच्यानंतर बघा Thecha chicken आहे, तर आपण असा लेग पीस घेतलेला आहे ठेच्याचा. हम्म बॉयलर आहे. हम्म हे बघा शेवगा हंडी तंदूर मधनं आहे. हम्म तंदूर मध्ये एकदम मस्त झालेलं आहे. हे बघा मटण हंडी घेतोय आपण. हे बघा मटण हंडी आपल्याला भाकरीसोबत खायचं ते. हे बघा मस्त फुगलेली भाकरी आहे. आपण पहिले ग्रेव्ही टेस्ट करू. हम्म त्यांचा स्पेशल मसाला आहे, भाकरीसोबत तर एकदम मस्त. लास्ट आयटम आहे खिचडीचा, जी विदाऊट डाळीची आहे. त्याच्यामध्ये आपलं आपले ड्रमस्टिक म्हणजे शेवग्याचा पाणी यूज केलेलं आहे. त्याच्यामध्ये चार पाच शेवग्या असतात. हे बघा, हम्म. खरंच खूप युनिक आणि इकडे आल्यानंतर असं वाटतं की खरंच आपण काहीतरी वेगळं खातो. हे बघा, आपलं बिल आलेलं आहे आणि व्यवस्थित आहे. आम्ही चौघे जण जेवलोय त्याच्यामध्ये, तर पुरून उरलंय, पार्सल घेतलंय, तर दोन हजार पाचशे पंच्याहत्तरचं बिल आहे. तर मित्रांनो, काळे बंधूचं जेवण एकदम अप्रतिम आहे आणि तुम्ही Aurangabad म्हणजे Chhatrapati Sambhaji nagar ला कधी आलात तर ह्या हॉटेलला जरूर भेट द्या आणि एक युनिक टेस्ट तुम्हाला घरगुती टेस्ट मिळेल काळ्या मसाल्यामध्ये, तर खरंच खूप जबरदस्त.